श्री स्वामी समर्थ. भगवंतांची कृपा कशी असते? कधीकधी संकटे आपल्यावर कोसळतात, अडचणींनी आयुष्य भरून जातं, पण ज्याला श्री स्वामी समर्थांचा आश्रय लाभतो त्याचे जीवन कधीही अंधारात राहत नाही. आज आपण कथा ऐकणार आहोत एका गरीब भक्ताची, म्हणजेच सोपानची कथा, ज्याने फक्त श्रद्धेच्या जोरावर स्वामींची कृपा अनुभवली. ही कथा तुमच्या हृदयाला नक्कीच स्पर्श करेल. चला तर मग या अद्भुत अनुभूतीच्या प्रवासाला सुरुवात करूया. अक्कलकोटच्या पवित्र भूमीत श्री स्वामी समर्थांचा दरबार नेहमी भक्तांनी गजबजलेला असायचा. तेथे एक गरीब भक्त म्हणजेच सोपान दररोज येत असे. अंगावर फाटके कपडे, मात्र डोळ्यात भक्तीचा प्रकाश, परंतु मनामध्ये एक मोठी चिंता की उद्याचं कसं काय? एक दिवस त्याने धैर्य करून स्वामींना विचारले, स्वामी, मी अत्यंत गरीब आहे. रोजचं जेवण मिळेल की नाही याची शाश्वती नाही. परंतु माझी ही गरिबी माझ्या स्वाभिमानावर कधीच हावी होणार नाही असा काही उपाय करा. स्वामी समर्थ मंद स्मित करत म्हणाले, जा रे बाबा, तुझं काम झालं. सोपानला काहीच कळेना, पण त्याने स्वामींवर अढळ श्रद्धा ठेवली. तो नमस्कार करून परत निघाला. रस्त्यात जात असताना त्याला एक अनोळखी माणूस भेटला. तो म्हणाला, तुमचं नाव सोपान आहे का? स्वामींनी तुम्हाला एक संदेश पाठवलाय, चला माझ्यासोबत. त्या व्यक्तीने सोपानला एका ठिकाणी घेऊन गेला. तिथे एक मोठा खडक होता. सोपान आश्चर्याने पाहू लागला. हा खडक फोडा, त्या अनोळखी व्यक्तीने सांगितले. सोपान मात्र बुचकळ्यात पडला, पण त्याने स्वामींवर पूर्ण विश्वास असल्यामुळे त्याने जोर लावून तो खडक फोडला. आणि काय आश्चर्य, त्या खडकाच्या आत सोन्याचा मोठा तुकडा होता. सोपानचे डोळे भरून आले. तो आनंदाने रडू लागला. स्वामींनी त्याच्या गरिबीचं रूपांतर या सोन्यात केलं होतं. तो जोरजोरात ओरडायला लागला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्या दिवसानंतर सोपानला कधीच गरिबी आली नाही. तो स्वामींना विसरला नाही. त्याने शिकून घेतलं, स्वामी समर्थ नेहमी आपल्या भक्तांच्या संकटात पाठीशी उभे असतात आणि योग्य त्यावेळी कृपा करतात. संकटे कितीही मोठी असली तरी स्वामींवर विश्वास ठेवा. देव आपल्या गरजा ओळखतो. आपल्याला फक्त योग्य त्या वेळेची वाट पाहावी लागते. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच भक्तिपूर्ण आणि प्रेरणादायी कथा तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. श्री स्वामी समर्थ.